Hello and welcome. माझ्याबरोबर पुन्हा एकदा मनसोक्त गप्पा मारायला तुम्ही रेडी आहात ना? नाही म्हणजे बोलणार मी आहे, तुम्हाला कमेंट्समध्ये गप्पा मारायच्या आहेत. I am sure तुम्ही रेडी आहात. आणि हो, आता माझी जरा चहाची वेळ आहे, कारण 4:30-5 वगैरे झालेत आणि मी रेकॉर्ड करते. आणि हो, मी बिना दुधाचा चहा घेते. याच्यात आलं, गूळ आणि चहापत्ती. घाबरू नका, मी तुम्हाला असा तुम्ही बनवा, याचे हे फायदे ते फायदे असं काहीही करणार नाहीये. मी फक्त माझ्यासाठी बनवलाय. मी म्हटलं आज जरा अजून कॅज्युअल गप्पा होऊन जाऊ देत, हो की नाही? सो होऊन जाऊ देत. <laughs> तर मी विचार करत होते की आज मी कुठल्या विषयावर गप्पा मारायला पाहिजे. मग मला असं वाटलं की एक इम्पॉर्टंट गोष्ट जी मी माझ्या आयुष्यात करते, रादर मी करायला शिकले, या गोष्टी बाबतीत मी तुमच्याशी गप्पा मारायला पाहिजे. ते म्हणजे स्वतःला टाइम देणं. हो हो, हे मी शिकले. हे लहानपणापासून काही कोणी मला शिकवलं नाहीये, पण या इंडस्ट्रीमध्ये आल्यापासनं किंवा त्याचं काय महत्व आहे आणि त्याचे काय काय फायदे आहेत, मला असं वाटतं मला जे जे फायदे आणि मला जे जे काही शिकता आलं या me time मधनं, माय स्पेसमधनं, याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. सो बेसिकली हा me time म्हणजे काय असतो, तो काहीही असू शकतो. सकाळी तुम्ही उठून मेडिटेट करणं, सकाळी तुम्ही उठून एक तास स्वतःसाठी काही शारीरिक एक्सरसाइज करणं, मग ते जिम असू शकतं, स्विमिंग असू शकतं, सायकलिंग असू शकतं किंवा योगा असू शकतं, किंवा स्वतः सकाळी उठून तुम्ही पुस्तक वाचणं असू शकतं, एक कप चहा, एक कप कॉफी घेणं असू शकतं. हा me time ना, याला काही लिमिट नाहीये. म्हणजे हा इतका वेळच करायचा, हा इतका वेळ नाही करायचा, हा एवढ्याशा वेळेत नाही करायचा, हा या ठिकाणी संपायचा, ह्या ठिकाणी नाही संपायचा, असं काहीही नाहीये. पण तरी सुद्धा हा जो काही me time आहे ना, तो मला असं वाटतं की तुमच्या दिवसभरातला सगळ्यात प्रोडक्टिव्ह टाइम म्हणजे हा me time आहे. आणि तो तुम्ही कसा काढायचा, कुठे काढायचा, तो त्याचं काय रूप असायला पाहिजे, हे सगळं तुम्ही ठरवायला पाहिजे. मी तुम्हाला माझा अनुभव सांगणार आहे, माझा एक्सपिरियन्स सांगणार आहे. आता मी ज्या इंडस्ट्रीमध्ये आहे तिथे इतकी धावपळ असते, इतकं सतत फिरावं लागत असतं, इतक्या वेगवेगळ्या शूटिंग लोकेशन्सला जावं लागत असतं किंवा लोकांबरोबर different different people have to deal with.
किंवा इव्हेंट्स असतील, शोज असतील, shootings, film shoot, song shoot, जे काही असेल, तयार होणं, सतत आसपास इतकी माणसं असणं, हेअर, मेकअप, कॉस्ट्युम, बॉय, ही सगळी सतत एक ऑन्टुराज तुमच्या बरोबर असणं, तुम्हाला ना तुमची एक स्पेसच मिळत नाही. कोणीतरी केसांवर काम करतंय, कोणीतरी तुमच्या गालांवर काम करतंय, कोणीतरी तुमचं शूजच देत आहे, कोणीतरी मेजरमेंटच घेत आहे, हे सतत. आणि मला एका पॉइंटला असं वाटायला लागलं की हे सगळं ना, ही जी काही दुनिया आहे ना, ही खूप खूप मला असं एन्क्लोज करायला लागली आहे. आणि कुणास ठाऊक काय झालं का, मला तेव्हा तब्येत माझी बिघडली का काय झालं मला कळलं नाही, पण मला माझे एक डॉक्टर भेटले आणि ते मला म्हणाले की हे बघ अमृता, I think हा मला गॅस्ट्रोचा अटॅक आला होता काहीतरी 7, 8, 8-10 वर्ष आधी काहीतरी, ज्याच्यामध्ये मी माझे जे काही फूड हॅबिट्स होते किंवा माझं जे काही एक स्केड्यूल होतं ते कुठेतरी डिस्टर्ब करत होतं माझ्या कम्प्लीट डायजेस्टिव्ह सिस्टमला, आणि मला ऍसिड रिफ्लक्स झाला आणि मला खूप घाण असा गॅस्ट्रिक स्ट्रोक आला, ज्याच्यामुळे मला एंडोस्कोपी करावी लागली, ज्याच्यामुळे मी माझे डॉक्टर समीर पारेखजी यांना भेटले आणि त्यांनी ते सगळं एंडोस्कोपी वगैरे सगळं ठीक केलं, मला ओके केलं. मला म्हणाले 2 दिवसांनी मला येऊन भेट म्हणून. म्हणलं ओके सर ठीक आहे. आणि मी तिकडे गेले होते आणि मी खरंच सांगते, मी कधीच कुठलं डॉक्टरचं क्लिनिक इतकं खचाखच भरलेलं बघितलेलं नाहीये. ते क्लिनिक खचाखच भरलं होतं, तरी सुद्धा डॉक्टर काहीतरी एक 15-20 मिनिटं I think ट्रॅफिकमध्ये अडकले होते, सो ते लेट आले होते. ते लेट आले आणि ते आले आणि ते आतमध्ये गेले आणि आम्ही सगळे जे पेशंट्स होतो ते आम्ही बसून असं बघत होतो आणि ते अत्यंत शांतपणे आले, कुणाला हॅलो हाय नाही म्हणाले, ते गेले आणि ते बसले. त्याच्यानंतर अर्थात एक पावणे एक तासांनी माझा नंबर आला, मी आतमध्ये गेले आणि मला पारीख सर म्हणाले की अमृता खूप यंग आहेस तू आणि मला खूप वाईट वाटतंय तुला ह्या सगळ्या गोळ्या लिहून द्यायला, ह्या गॅस्ट्रिक अटॅकच्या गोळ्या आहेत आणि ह्या तू आता नाही घ्यायला पाहिजेस. सो ही वेळ आहे, तुला कोणीतरी हे सांगायचा प्रयत्न करत आहे की तुला तुझी लाईफस्टाईल चेंज करायची गरज आहे, तुला स्वतःकडे स्वतःहून लक्ष द्यायचं आहे. मी म्हंटल सर, तर त्यांनी मला अर्थात काही प्रश्न विचारले, घरचं जेवण जेवतेस ना हे ते. म्हटलं हो सर, मला काही खूप बाहेरचं जंक खायची सवय नाही, मी जे काही असतं ते घरचंच जेवते. तर ते म्हणाले ओके ठीक आहे, आपण एक काम करूयात, आता त्याच्यामध्ये ना एक पर्पज आणूयात, त्याच्यामध्ये एक मोटिव्ह आणूयात. आणि त्यांनी मला ना एक अत्यंत सुंदर असं एक्झाम्पल दिलं. ते मला म्हणाले की तुला माहिती आहे आता बाहेर किती गर्दी अमृता? मी म्हटलं हो सर, खूप गर्दी आहे, तुम्हालाच भेटायला थांबली. ते म्हणाले करेक्ट, पण जर का मीच ठीक नसीन तर मी ह्या सगळ्यांना कसं काय क्युअर करणार आहे?
मी म्हटलं, हो सर, ऑफकोर्स. ते म्हणाले की माझ्या पण घरात, माझ्या पण डोक्यावर अनेक टेन्शन्स असतात, पेशंटची अनेक अपेक्षा असतात, पण म्हणून मी स्वतःकडे लक्ष देत नाही असं होत नाही. जर का मी ठीक आहे तर मी 10 लोकांना ठीक करू शकतो. आणि तसंच तुझं आहे. आता तुला तुझ्या लाईफस्टाईलकडे, तू ज्या प्रकारे खातेस, ज्या प्रकारे तुझं वर्कआउट आहे, ज्या प्रकारे तुझी लाईफस्टाईल आहे, सगळं तुला चेंज करावं लागणार आहे. मग मी त्यांना विचारलं की ओके, एक्झॅक्टली मला काय काय करावं लागणार आहे. तर मग त्यांनी मला काही गोष्टी बंद करायला लावल्या, जसं दूध मी बंद केलं. त्याच्यानंतर मग मी ग्लुटन म्हणजे ब्रेड किंवा जे पोटाला खूप हेवी असतात पदार्थ, मग चणे असू शकतात, राजमा असू शकतो, ते सगळे मी बंद केले. आणि ते म्हणाले अत्यंत लाईट जेवायचं अमृता, अत्यंत लाईट जेवायचं, आणि जेवताना जिकडे तुझं लक्ष आहे तिकडेच लक्ष, तेच फोकस असायला पाहिजे. तू जितकं हळू खाशील तितकं तुझं पोट ते घेईल आणि तितकं तुला आराम मिळेल. आणि मला माहितीये, कारण तो गॅस्ट्रिक स्ट्रोक माझ्यासाठी अत्यंत जीवघेणा होता, अत्यंत, म्हणजे माझ्या पोटात पाणीही टिकत नव्हतं. आणि मग तिकडून ते मला म्हणाले, आणि he has always been a guide for me. त्याच्यानंतर ते म्हणाले की Amruta, it is very important की तू या सगळ्या शूटिंग्समधनं, या सगळ्या गोष्टींमधनं स्वतःसाठी वेळ काढ. आता तो तू कसा काढायचा ते तू बघ. तू वॉकला जाऊ शकतेस, तू योगा करू शकतेस, तू वाटेल ते करू शकतेस, पण कुठलंही गॅजेट त्याच्यात इन्व्हॉल्व्ह नाही पाहिजे किंवा कुठल्याही प्रकारचा तू आपला बसलीस आणि फिल्म बघितलीस आणि that is me time, तर असं होऊ शकत नाही. तू काहीही कर, तू लिही, तू पेंट कर, तू काहीतरी नवीन इन्स्ट्रुमेंट शिक, whatever it is, do it. आणि त्याच्यानंतर मी खरंच तुम्हाला सांगते, मी विचार करायला लागले की मी स्वतःच्या बॉडीला जी इतकी केअर करते, जी फक्त घरातलं जेवते, ह्या लेवलपर्यंत कधी आणलं की तिला गॅस्ट्रिक स्ट्रोक होईल आणि तिला या सगळ्या गोष्टींमधनं जावं लागेल. म्हणजे जवळपास माझं वेट 3 ते 4 किलो कमी झालं होतं 10 दिवसांमध्ये. आणि त्याच्यानंतर ती स्ट्रेंथ गेन करायला मला खूप वेळ लागला. म्हणजे जरासं काहीतरी मला, म्हणजे मी जरा शो करून आले की मी आजारी पडायचे. म्हणजे त्या वर्षात मी जवळपास 3 ते 4 वेळा हॉस्पिटलाइज्ड झाले होते. मग मी म्हटलं की नाही, एकदा मी विचार केला की मी या सगळ्या गोळ्या थांबवणार, ज्या काही माझ्या सुरू आहेत त्या गोळ्या थांबवणार, आणि खरोखरच I will look into myself and I will see what the real problem is. आणि that helped me a lot. तो me time जो आहे, मग तो सकाळी उठणं किंवा एक स्वतःची कॉफी बनवणं, स्वतःचा चहा बनवणं किंवा एक वॉकला जाऊन येणं, 1 ते 1.5 किलोमीटर वॉक करणं. आता ते खूप मी ऍडव्हान्स लेवलला करते, पण त्यावेळेस तो 1-1.5 किलोमीटरचा वॉक सुद्धा माझ्यासाठी खूप असायचा. म्हणजे एक अशी व्यक्ती जी जवळपास 10 मिनिटं स्टेजवरती न थकता नाचू शकते, तिला 1-1.5 किलोमीटरचा वॉक सुद्धा इतका जड जायचा. पण तिथून मी स्वतःला मेंटली स्ट्रॉंग करत गेले. तिथून मी स्वतःला सांगत गेले की अमृता, हे तुला करणं गरजेचं आहे.
ऑफकोर्स पहिली गोष्ट करिअरसाठी तर आहेच, पण पुढे उद्या तुला काहीही झालं तर तुझ्यावर घर अवलंबून आहे. जर का तू ठीक नाही राहिलीस तर बाकी कोणीही ठीक राहणार नाही. आणि अशा प्रकारे मी माझा me time डिस्कवर केला. म्हणजे मला काय काय आवडतं याची मी यादी बनवली. आणि खरंच म्हणजे मी विचार केला की ह्याच्या आधी मी हे का केलं नव्हतं, मी का यादी बनवली नव्हती, मी का मला ज्या गोष्टी आवडतात त्या मी का सोडून दिल्या होत्या, मला पेंटिंग आवडतं ते मी का सोडून दिलं होतं, किंवा मला जुन्या फिल्म्स बघायला खूप आवडतात, मी सोडून दिलं होतं ते. आणि हळूहळू त्या गोष्टी पुन्हा एकदा मी माझ्या आयुष्यात मुद्दामून करायला लागले. आणि मला असं किंवा आता आम्ही कधी कधी इतके फिरत असतो, पण त्या फिरण्याला कधीतरी काही अर्थ नसतो. सो मी महिन्यातनं एकदा दोनदा पुण्याला जायला लागले. मी पुण्याला गेली की मला अत्यंत शांत झोप लागते, I don't know का, पण फार सुंदर झोप लागते. मग तिकडे मी काही टाइम स्पेंड करायला लागले. सो मला असं आज मी असं म्हणू शकते की आज मी ते बॅलन्स आउट केले. आज मी काम आणि माझा me time जो आहे तो बॅलन्स आउट केलाय. पण तो me time स्वतःमध्ये आणायला मला खूप वेळ लागला, मला खूप मेहनत लागली, मला खूप विचार करावा लागला त्या सगळ्यासाठी. आणि तो वर्थ it आहे का? तर तो डेफिनेटली वर्थ it आहे. कारण आपण हे जे काही आपलं आयुष्य सुरू आहे त्याच्या काही अचीव्ह करण्याच्या मागे इतकं धावत असतो, काहीतरी मिळावं, काहीतरी आज मला हे मिळालंय पण मला हे नाही मिळालंय, मग आता ह्याच्या मागे धावा, मग आपल्याला तेही हवंय, मग त्याच्या मागे धावा. त्याच्यामध्ये आपण खरोखरच हा जो काही आपला me time आहे, म्हणजे आपण स्वतः जे आहोत त्याला आपण कुरवाळत नाही, त्या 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 बिचाऱ्या गोड मुलीला आपण कुरवाळत नाही, त्या गोड मुलाला आपण कुरवाळत नाही, आपण त्याला सांगत नाही it's okay, मी आहे तुझ्या बरोबर, मी आहे तुझ्यासोबत. काही काही गोष्टी असतात ज्या पास्टमध्ये घडून गेलेल्या असतात आणि त्याच्यावर आपण कधीच कोणाशी बोललो नसतो किंवा त्या एक्सप्रेस केल्या नसतात. सो त्या कुठेतरी अक्युमुलेट होत असतात आणि मग त्या अचानक कुठेतरी तब्येतीच्या माध्यमातून मग ती तुमची खराब होते तब्येत किंवा एखादा तुम्हाला आजार लागतो, या गोष्टींमधनं त्या बाहेर पडतात. सो ते रिझॉल्व्ह करणं, स्वतः बसून काहीतरी लिहून काढणं की मला हे नव्हतं आवडलं, ह्यावेळेस मी जशी वागले होते मला नव्हतं आवडलं, ह्यावेळेस या माणसाने मला जसं ट्रीट केलं होतं मला ते नव्हतं आवडलं, नुसतं लिहून काढण्यात सुद्धा पण ना एक रिलीज आहे. आणि मला असं वाटतं तो रिलीज आपल्या मेंटल हेल्थसाठी खूप गरजेचा आहे. आणि that is why we all need this me time. हा जो स्वतःसाठी आपण वेळ काढतो हा खूप गरजेचा आहे. मग तुम्ही एक छोटासा हॉलिडे घेऊ शकता, तुम्ही ड्राईव्हला जाऊ शकता, तुम्ही स्वतः बरोबर आईस्क्रीम खाऊ शकता. आणि मी असं कुठेतरी वाचलं होतं की जर तुम्ही स्वतः उठून कुठल्या तरी सिनेमागृहात जाऊ शकता आणि एक चित्रपट बघू शकता, स्वतःसाठी पॉपकॉर्न घेऊ शकता, कोल्ड्रिंक घेऊ शकता आणि आईस्क्रीम घेऊ शकता. मग तुम्ही या जगात काहीही करू शकता. सो आपल्याला कोणीच थांबवलेलं नाहीये. आपणच आपल्या डोक्यात इतके विचार आणि इतके रिस्ट्रिक्शन्स आणतो की आपल्याला आपला तो me time जो आहे तो देता येत नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट माणसाला आपल्याला टाइम देता येत नाही, तो म्हणजे आपण स्वतः. सो मला असं वाटतं की तुम्ही या vlog प्रेरणा घ्याल आणि जर का तो me time तुम्ही नसाल स्वतःला देत तर तुम्ही डेफिनेटली तो द्याल. आणि ऑफकोर्स तुम्ही तो देत असाल तर तुम्ही कशा प्रकारे देता हे मला कमेंट्समध्ये कळवा आणि मला सांगा की तुम्हाला हा vlog कसा वाटला. माझा चहा थंड होतोय, मी जरा गरम करून येते. आपण भेटूयात पुढच्या vlogला. See you. आज मी एका अशा विषयावर बोलणार आहे जो कदाचित तुम्हाला, रादर मला सुद्धा थोडा ऑकवर्ड करू शकतो. आयुष्य आपल्याला काहीतरी शिकवायचा प्रयत्न करत असतो, ते आपल्या डोक्यात घुसत नसतं आणि म्हणून तो सतत येऊन दार ठोठावत असतो आणि म्हणत असतो की ए बाबा. आणि याच विश्वासाने मी माझं आयुष्य जगते अँड I am sure की हा vlog बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा तुमचं आयुष्य असं थोडंफार जगाल.